इथं विकास काही झालेला नाही. 12 वर्षानंतर हे एकदा डांबरीकरण पडलं होतं, त्यानंतर 12 वर्षांनी डांबरीकरण आता गेल्या वर्षी टाकले. नगरसेवक इकडे कोणी फिरकत नाही आणि काय नाही काय नाही.
जे जे नगरसेवक होऊन गेले त्या एकाही नगरसेवकांनी आतापर्यंत हा प्रॉब्लेम सोडलेला नाही. या ठिकाणी रस्त्यांच्या सर्वात प्रमुख समस्या आहेत. तिथे ड्रेनेज नाही आहेत, अनेक ठिकाणी पाणी रस्त्यावर सोडलेलं आहे आणि जे ड्रेनेज आहेत ते थोडेफार एका किरकोळ पावसाळ्यामध्ये सगळे जाम झाले आहेत आणि ते पाणी तुंबून बाहेर येते.
काय विकास झालेला आहे तसा जर पाहिलं तर काय विकास झालाय? कुठं फुटपाथ नाहीये, काय नाहीये. इथं टपरी लावून ठेवलेली आहे रस्ते. रात्रीचे 12-1 वाजता पोरं राहतात, दारू पितात. आम्ही बायांनी कसं राहायचं?
पावसाळा सुरू झाल्यावरती डांबरीकरण केलं आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर प्रशासनाला थोडी लाज वाटायला पाहिजे की पावसाळ्याच्या कालावधीमध्ये जे काय आपण कामं करतो ते कामं करताना आपण त्या ठिकाणी वेळेत डांबरीकरण करायला पाहिजे होतं. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर डांबरीकरण करायला पाहिजे होतं. प्रशासनाला जाग कधी येणार? Smart city, smart city, Pimpri Chinchwad ही स्मार्ट सिटी म्हणतो आपण. स्मार्ट सिटीचा बोजवारा उडवलाय भाजपाच्या नेते मंडळींनी. महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर महानगरपालिकेला किती चावता येईल, किती पैसे खाता येतील याचा पूर्णपणे विचार केला. सगळ्यांनी मिळून महानगरपालिकेला चावायचा प्रयत्न केला.
या भागात कुठलाही नगरसेवक कामाच्या माध्यमातून फिरकला सुद्धा नाहीये.
ये जा करताना भरपूर त्रास होतोय, खड्डे आहेत, गाडी स्लिप वगैरे होण्याचे चान्सेस आहे. गाडी स्लिप झाली, पडलोय मी.
मत मागण्यासाठी येतात, समस्या कोण सोडवत नाही.
नमस्कार, आपला आवाजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समस्या की विकास या संदर्भामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये आज आपण आलेलो आहोत आणि इथे साने वस्ती, साने चौक, चिखली गावठाण आणि सोनवणे वस्ती आज या प्रभागात आलेलो आहोत आपण. आणि इथल्या या प्रभागात खरंच विकास झालाय का त्या सर्व संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. इथले नेते मंडळी असतील किंवा इथले स्थानिक नागरिक असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील यांच्याकडून या संदर्भात सर्व विषयांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग जाऊयात आपण इथले जे स्थानिक नगरसेवक असतील किंवा कार्यकर्ते असतील यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
आमच्या अशा समस्या आहेत की इथं स्पीड ब्रेकर नाही, त्यामुळं सतत ॲक्सिडेंट होतात.
आणि मूळ म्हणजे पाण्याची फार समस्या आहे आमच्याकडे. पाण्याला प्रेशरच नाही, त्यामुळे आम्हाला मोटर लावावं लागते. मोटर लावून देखील पाणी येत नाही. तर त्याची शासनाने आम्हाला पूर्तता करावी. आमच्या
कोण नेते मंडळी कोणी लक्ष देत नाहीत का?
कुणीच लक्ष देत नाहीत. मत मागण्यासाठी येतात, समस्या कोण सोडवत नाही आणि फुकट पाणी दिलं जातं. परंतु मूळ ते पाणी आम्हाला मिळतं, आम्हाला फुकट पाणी नकोच ना. आम्हाला टँकरने जे पाणी पुरवठा केला जातो, मूळ बेस आहे, मूलभूत जो प्रश्न आहे तो सोडवला जात नाही. वरवर जे जे आहे ना सोल्युशन, ते आम्हाला नको आहे. बिगर मोटरचं आम्हाला पाणी मिळालं पाहिजे.
पाण्यामध्ये प्रेशर वाढला पाहिजे.
येतच नाही. थेंब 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 ते पाणी. कुटुंब मोठं कुटुंब असलं तर पाणीच प्यायला मिळत नाही. वाल्हेकरवाडीला चौथ्या मजल्या तिसऱ्या मजल्या पाणी राहतं आहे. इथं आम्हाला साधे खड्डा खोदून पाणी मिळत नाही आम्हाला. अशी आमची अवस्था आहे.
नमस्कार, मी काशीनाथ जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाहतूक महासंघाचा पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष आहे मी. आता आपण प्रभाग क्रमांक 1मध्ये उभे आहोत. खऱ्या अर्थानं माझ्या पाठीमागचा जर रस्ता बघितला तर हा प्रभाग क्रमांक 1मध्ये येतोय आणि प्रभाग क्रमांक 1मध्ये साने चौकापासून शिवरकर साने चौकापासून आपल्या चिखलीपर्यंत आणि हा चिंचेच्या मळ्याचा रोडमधला अष्टविनायक चौकापासून पुढं येणारा रस्ता आहे. खऱ्या अर्थानं ह्या भागामध्ये विकास कामांची पूर्णपणे महानगरपालिकेच्या माध्यमातून धजिया उडवले गेलेले आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये महानगरपालिकेने कसल्याही प्रकारचे कामं या ठिकाणी नगरसेवक असतानाही केले नाही आणि आता प्रशासकीय अधिकारी असताना प्रशासकाच्या माध्यमातूनही या भागामध्ये कसल्याही प्रकारचे कामं होत नाही. खऱ्या अर्थानं माझ्या पाठीमागचा जर रोड बघितला तर खऱ्या पहिल्याच 2 पावसामध्ये पहिलाच पाऊस झाला आणि या पावसामध्ये ह्या भागामध्ये चिखलातून लोकांना प्रवास करावा लागतो. डांबरीकरणाचा कुठल्याही प्रकारे या ठिकाणी लवलेश नाही आहे. तसंच बघायला गेलं तर साने चौकापासून तर चिखलीपर्यंत जे जायचा जो रस्ता आहे आपला, त्या रस्त्याला सुद्धा लोकांना संघर्ष करावा लागतो. गॅसची पाईपलाईन टाकली होती, त्या पाईपलाईनच्या बाजूने जे काही डांबरीकरण केलं, अर्धवट डांबरीकरण केलं, पावसाळा सुरू झाल्यावरती डांबरीकरण केलं आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर प्रशासनाला थोडी लाज वाटायला पाहिजे की पावसाळ्याच्या कालावधीमध्ये जे काही आपण कामं करतो ते कामं करताना आपण त्या ठिकाणी वेळेत डांबरीकरण करायला पाहिजे होतं. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर डांबरीकरण करायला पाहिजे होतं. काही ठिकाणी डांबरीकरण केलं, काही ठिकाणी आता माती टाकली. लोकांना त्या ठिकाणी खरं तर जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ आलेली आहे. प्रशासनाला जाग कधी येणार? Smart city, smart city, Pimpri Chinchwad ही स्मार्ट सिटी म्हणतो आपण. ही स्मार्ट सिटीच्या जर बघायला गेलं तर खरे खेडेगावाकडे गेलं तर खेडेगावात ग्रामपंचायत सुद्धा विकास चांगला करते आणि स्मार्ट सिटी जर पाहिली तर स्मार्ट सिटीचा बोजवारा उडवला आहे भाजपाच्या नेते मंडळींनी. महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर महानगरपालिकेला किती चावता येईल, किती पैसे खाता येतील याचा पूर्णपणे विचार केला. सगळ्यांनी मिळून महानगरपालिकेला चावायचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं ज्यावेळेला पावसाळ्यात रोडची कामं होत नाही, लोकांना संघर्ष करण्याची वेळ येतो. महानगरपालिका जर पावसामध्ये डांबरी टाकत असेल तर इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे की लहान लहान मुलांना सुद्धा कळतं की पावसामध्ये आपण डांबरीकरण करावे की नाही करावं. पावसातलं डांबरीकरण हे 2 दिवस सुद्धा टिकणार नाही. अशा गोष्टी जर प्रशासन करत असेल तर प्रशासन महानगरपालिकेमधील इंजिनियर लोक जे काम करतात ह्या फील्डवरती हे किती परिपक्व आहेत हे याच्यातून दिसून येतं.
त्याचा वगैरे काम वगैरे राहिले की काय झालेलं नाही. हां, बाकीचे रस्त्याचं काम झालं आहे, थोडं कसं असं काम पूर्ण झालेलं आहे रस्ते.
काय वाटतं बरं सध्याच्या ज्या काळामध्ये जे आता पाऊस काळात सुरुवात झालेली आहे, ड्रेनेज वगैरे चुकॉफ होत आहेत का? ह्या ठिकाणी जे महानगरपालिकेवर ज्यांची सत्ता होती त्यांनी कामकाज केली आहेत का?
इथं महानगरपालिकेवर जी सत्ता होती त्यांनी कामकाज केलीत, पण ड्रेनेजचं काम झालं नाही. काही चॉकअप होते ड्रेनेज, पाणी साचते रस्त्यावर, अशी कामं व्हायला पाहिजेत.
रस्त्याचे कामकाज झालेत का सगळे?
नाही झालेले कामं रस्त्याची.
लाईटचा प्रश्न मार्गी लागलाय का?
लाईटचा प्रश्न मार्गी नाही. आता तिकडे DP ती सारखी लाईट जाती. हा,
काय वाटतं बरं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आता मतदार आहात, तुम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांना ज्यांनी आता सध्या 5 वर्ष त्या ठिकाणी घालवलेत त्यांना परत तुम्ही मतदान करणार का?
कशाला मतदान करणार त्यांना? नाही मतदान करणार. असे नवीन याला मतदान करणार.
मोरेवस्ती हा भाग गेले 27 वर्षे महापालिकेत जाऊन झाला, जो ग्रामपंचायतचा भाग होता आणि गेले 27 वर्षामध्ये लाईट, पाणी, रोड, कचरा ह्या समस्या आणखीन ह्या समस्याचं निवारण झालेलं नाही आहे. तरी गेले 5 वर्षात या प्रभागात कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. रोज 2-4 सोसायटीमध्ये कुठेतरी ड्रेनेज लाईन तुंबलेली आहेच, 2-3 सोसायटीत पाणी येत नाही, कुठं कचरा उचलला जात नाही, लाईटचा लपंडाव हा कंटिन्यू 365 दिवस कंटिन्यू लाईटचा लपंडाव चालू असतो की लाईट 8-8 तास येत नाही. कामाच्या माध्यमातून फिरकलासुद्धा नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचे कामं झालेले नाही आहेत. आणि हा भाग जो म्हणजे सर्वात जास्त महसूल या भागातून महापालिकेला जातो आणि या भागात कुठल्याही प्रकारचं DP road, कुठलेही आरक्षणं, रोड, ड्रेनेज लाईन कुठल्याही प्रकारे इथं सुधारणा झालेली नाही आहे.
काय वाटतं बरं मागच्या साईडला तुमच्या पाठीमागल्या साईडला जर आता जर पाहिलं जर ते महापालिकेचा जो रोड आहे, तुम्ही आता DP रोडचं सांगितलं, त्याच्यामध्ये पूर्णपणे ते भाजी विक्रेते जे आहेत त्या ठिकाणी बसलेले आहेत.
हां हां
तुम्ही असा आरोप केला तर त्या ठिकाणी हप्ते त्यांच्याकडून घेतले जात आहेत.
भाजी विक्रेत्यातून आत्ता पण तुम्ही समक्षता इथं आलायत, तुम्ही प्रत्येकाला विचारा, रोडवर बसलेले आहे पण त्यांच्याकडनं भाडे घेतलं जातं रोडवर बसल्याचं, परंतु DP road होत नाही आहे.
कोण घेतं हप्ते?
इथले नगरसेवक इथले नगरसेवक जे आहेत ना, माजी जे झालेले, त्यांनी हप्ते घेतात आणि हा रोड होत नाही त्याच्यामुळं.
काय वाटतं बरं, ह्या ठिकाणी जे रस्ते पडलेत या ठिकाणी रस्ते बुजवले गेले पाहिजेत का, का असेच रस्ते गेले राहिले पाहिजे?
बुजवले गेले पाहिजेत, बुजवले गेले पाहिजेत. ये जा करताना भरपूर त्रास होतोय, खड्डे आहेत, गाडी स्लिप वगैरे होण्याचे चान्सेस आहे. हे गाडी स्लिप झाली, पडलोय मी. रोड झाला तरी चांगलाच आहे ना, रोड झाला तर अतिउत्तम आहे.
माझं नाव रावसाहेब चंद्रकांत थोरात. मी या भागातील प्रथमतः नागरिक आहे आणि शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा एक पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभा शहर संघटक पण आहे. परंतु आज हे सांगायला खरोखर वाईट वाटतं की ह्या प्रभागातली अवस्था खूप बिकट आहे. आता आपण ज्या ठिकाणी थांबलो ही संतकृपा हाऊसिंग सोसायटी आहे. इथून प्रभाग क्रमांक 1 जुना आणि प्रभाग क्रमांक 12 जुना हे दोन्ही प्रभागांचे जॉईनिंग या ठिकाणी होतं. आपण या ठिकाणी पाहतोय ज्या ठिकाणी 60 फुटी रोड DP road आहे, तसंच पुढे वाघू साने चौकातून चिखलीपर्यंत 35 मीटर रोड DP road आहे. साने चौकातून शिवरकर चौकापर्यंत 24 मीटर DP road आहे आणि शिवरकर चौक ते ताम्हाणे चौक असा पण 24 मीटर DP road आहे. परंतु हे DP road 1997 सालापासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये मेहते वस्ती असेल, ताम्हाणे वस्ती असेल, मोरे वस्ती असेल, पिंपरी चिंचवडमधील रुपीनगर, तळवडे, त्रिवेणीनगर हा सर्व भाग, सहयोगनगर हे सगळं भाग गेलेला आहे. परंतु अद्याप 5 पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी झाल्या आहेत. परंतु अजूनही इथे जे जे निवडमध्ये कुठल्याही पक्षाचे असू द्या, जे जे कुठले नगरसेवक आत्तापर्यंत होऊन गेलेत त्यांना एकाला पण वाटलं नाही की भविष्यात या ठिकाणी लोकसंख्या वाढेल. या ठिकाणी पूर्वी सर्वसामान्य शेतकरी जे इथले स्थानिक होते शेती करत होते. आजही या भागात अनेक शेतकरी शेती करतात. आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांशी बोलतो, शेतकरी समोर यायला घाबरतो, परंतु तो म्हणतो की इथं रोड करा, आम्हाला आमच्या रोडचा मोबदला देऊन टाका आणि रोड करा. हा शेतकरी ओरडून सांगतोय, कारण जसे रोड चांगले होते तसं त्याला पण त्या ठिकाणी जागेला म्हणा, त्याच्या व्यवसायाला म्हणा, त्याच्या उद्योगधंद्यांना या ठिकाणी चालना मिळू शकते. परंतु जे जे नगरसेवक होऊन गेले त्या एकाही नगरसेवकांनी आतापर्यंत हा प्रॉब्लेम सोडलेला नाही. या ठिकाणी हा पिंपरी चिंचवड शहरातला सर्वात अतिदाट वस्तीचा भाग आहे. तुम्ही DP road नकाशे पहा, त्याच्यावरती निळ्या कलरची लायनिंग मार्किंग केलेलं आहे. हा अतिदाट वस्ती भाग आहे, परंतु या ठिकाणी रस्त्यांच्या सर्वात प्रमुख समस्या आहेत. इथे ड्रेनेज नाही आहेत, अनेक ठिकाणी पाणी रस्त्यावर सोडलेलं आहे आणि जे ड्रेनेज आहे ते थोडेफार एका किरकोळ पावसाळ्यामध्ये सगळे जाम झाले आहेत आणि ते पाणी तुंबून बाहेर येते. मग हा एखादा कार्यकर्ता किंवा कुठला तरी भावी नगरसेवक म्हणून स्वतःला प्रकट करू इच्छितो, येतो त्या ठिकाणी ते साफ करून देतो, ह्याच्यामध्येच वेळ चालला आहे. इथे कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाला किंवा माता भगिनींना किंवा विद्यार्थ्यांना पायी जाताना जर शौचालयाला आली किंवा लघुशंका आली तर त्या ठिकाणी उभं राहून त्याला जाण्याकरता शौचालय एकही नगरसेवकांनी बांधलेलं नाही. भाजी मंडईला असेल किंवा कुठे काही खरेदी करायला लोक पायी जातात तर त्या ठिकाणी पायी जाताना रस्त्यामधून जातात. अनेक अपघात झालेले आहेत, होणार नाही झालेले आहेत, भविष्यात तर होणं होतीलच, परंतु अशा खूप अनेक अडचणी या समस्या या भागामध्ये आहेत. आणि नगरसेवक फक्त लग्नपत्रिकेवरती नाव यावं म्हणून यांनी काम केलं आहे, कारण नगरसेवकांच्या अनेक लोकांच्या या ठिकाणी जागा रस्त्यामध्ये DP रोडमध्ये जातात म्हणून ते DP road विकसित होऊन देत नाही. या ठिकाणी कचऱ्याच्या गाडी, जे घंटा गाडी म्हणतो आपण, त्या कचऱ्याची घंटा गाडी सुखरूप दोन जाऊ शकत नाहीत. या ठिकाणी गल्लीबोळामध्ये 10 ते 12 फूट याच्यापेक्षा मोठा रोड कुठे नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणाहून जर एखादी फोर व्हीलर चालली तर साधा टू व्हीलरवाला पण इथून जाऊ शकत नाही आहेत. अनेक अपघात या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे माझी हे जे आता तथाकथित आयुक्त बसलेले आहेत, आयुक्तांनी जोर लावला आहे की जे लोक टॅक्स भरणार नाही त्यांच्या घरात जावा, त्यांच्या घरात जप्ती आणा. आयुक्त साहेबांना इथं या. पिंपरी चिंचवड शहरातला सगळ्यात जास्त टॅक्स भरणारा आमचा भाग आहे. आम्ही प्रामाणिक करदाते आहोत. आमच्याकडून तुम्ही कर घेताय, आमच्याकडून कर वसूल करताय आणि तो दुसरीकडे प्राधिकरण बिधिकरण इतर ठिकाणी तुम्ही त्याचा डेव्हलप करताय. आमचा एरिया कधी डेव्हलप होणार? आजूबाजूला जावा तुम्ही, चिखली परिसर बघा, मोशी परिसर बघा, डुडुळगाव बघा, भोसरीच्या पलीकडला देवगावचा भाग, अलीकडे आळंदीचा भाग बघा तुम्ही. त्या ठिकाणी मोठमोठ्या स्कीमा झाल्यात, त्या ठिकाणी मोठमोठ्या पाण्यासाठी सोय करण्यात आलेल्या आहेत, त्या ठिकाणी रस्ते झालेत, फुटपाथ झालेत. मग आमची वस्ती 50 वर्षापासून ही नागरी वस्ती या ठिकाणी वसलेली आहे. आमच्या ठिकाणचे कामं कधी होणार?
त्या इथं ही जी जागा आहे या जागेमध्ये नगरपालिकेनं काही केलेलं नाही आणि ही जागा आहे ती कोणाची का असणार त्याचा संबंध नाही, पण लोकांना त्रास होईल असं वागायला नको होतं. कारण काय माहिती आहे का की इथं लोक दारू पितात, घाण टाकतात, कचरा सगळं कचरा करून ठेवते ती, त्याचा उपयोग काय? शेवट समजा तुमचं काय वैयक्तिक जी भांडणं असलेली ती बाजूला ठेवा आणि लोकांचा रोड मोकळा करा, मला एवढं म्हणायचं आहे. आणि शिवाय काय माहिती आहे का, त्या मालकाची जागा तुम्ही समजा ह्या लोकांना दिली जागा, त्या लोकांनी समजा जर मालकांनी जागा नसली सुटली तर इकडे त्यांची जागा शिल्लक आहे ती घ्या ना इकडे, पण रोडवर कशाला टाकली जागा? रोड पॅक कशाला करायचा? रोड पॅक करायला नको होता. आणि ज्यावेळेस जागा घेतली आज 30 वर्ष झाली, पण 30 वर्षात काय झालं? 30 वर्षात काहीच नाही ना. आता तुम्ही कसं काय ही जागा रस्ता की आमची जागा इकडं रस्ता आहे म्हणून हे कसं काय आत्ता म्हणताय तुम्ही? बरं ठीक आहे, तुम्ही जरी समजा तुमची घेतली असली तर तुम्ही आता ह्यांची जागा इकडे मोकळी, त्याच मालकाची दिलेल्या मालकाची ती जागा इकडे घ्या ना, पण रस्ता मोकळा करा, एवढंच मला म्हणायचं.
समस्या काय भेडसावतात तुम्हाला? इथं विकास झालाय का?
इथं विकास काही झालेला नाही सध्या, विकास काय झाला नाही. फक्त 10-12 वर्षानंतर एकदा डांबरीकरण पडलं होतं, त्यानंतर 12 वर्षांनी डांबरीकरण आता गेल्या वर्षी टाकले.
कोणी केलं डांबरीकरण?
डांबरीकरण थोरातांनी केलं, थोरातांनी केलं किंवा एक तामाने बाय होती त्या संमतीने दोघा सगळ्या संमतीने ती त्यांची झाली, तर डांबरीकरण झालं.
नगरसेवक दुसरे कोणी फिरकत नाहीत का प्रभागात?
नाही नाही, नगरसेवक इकडे कोणी फिरकत नाही आणि काय नाही काय नाही.
मग तुम्ही यावेळेस त्यांना मतदान करणार का आता?
अहो आम्ही आतापर्यंत सगळे मतदान त्यांनाच करत होतो, पण ते मतदान करून सुद्धा आम्हा लोकांना त्याचा त्रास जास्तच आहे.
मग आता करणार का त्यांना?
आता कसं करणार मतदान? आता करणारच नाही ना. जे लोक काम करतात त्यांनाच मतदान करणार आम्ही.
मी आता स्वतः रोज कामाला जात असतो, तेव्हा मला इथून जाताना भरपूर प्रॉब्लेम होतो या पत्रा शेडमुळे. आणि जाताना जर गाडी आली फोर व्हीलर वगैरे तर तिकडून पलीकडे जाता पण येत नाही आहे.
हे पत्रे जे मारलेत रस्त्यामध्ये मारलेत का?
हो, रस्त्यामध्येच आहेत ना ते, कारण की आणि इथं नाही मारलं तर मग जाणार कुठून? गाड्या आल्याच्या नंतर आम्ही जायचं कुठून ना?
मग कुणी मारले हे पत्रे या ठिकाणी?
पत्रे का मेत्रे म्हणून आहेत, त्यांनीच मारले ना पत्रे.
काय वाटतंय, इथं प्रभागात विकास झालाय का?
विकास नाही झालेला ना.
विकास झालेलाच नाही.
नाही नाही, विकास नाही झालेला. हे रस्तेसुद्धा यांच्यामुळंच रस्त्याचं काम झालेलं आहे पूर्णपणे. आणि पुन्हा रस्त्याचं एक आपल्याला गार्डन वगैरे पण नाही ना इथल्या इथे, वाचनालय वगैरे गार्डन वगैरे ते पण नाही आपल्याकडे. आणि मेन चौकात गेल्याच्यानंतर पूर्ण इथून साने चौकातून इथपर्यंत ते तर खूप मोठा प्रश्न आहे, तो सुद्धा सॉल्व्ह झाला पाहिजे तो मेन रोडचा. आणि पाण्याचा तर खूप त्रास होतो आम्हाला. सकाळी आता मला ड्युटीला जायचं असतं कामाला, 9 वाजता मला ड्युटीला जायचं असतं, पाणी येत नाही. रोज सकाळी कमीत कमी 7ला यायचं पहिलं, ते पण पाणी येत नाही. 9ला तर कधी येत पण नाही आहे. आता मागे तर अशी परिस्थिती झाली की मग काम सोडून थोडी पाण्यासाठी आम्ही घरी थांबणार आहे. तो पाण्याचा एक प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा एक प्रॉब्लेम आहे.
आज ह्या रस्त्याचा प्रॉब्लेम चालू आहे. हे पत्र्याचं शेड आजी माजी नगरसेवक यांनी बरेच वर्ष कोरोनाच्या आधी केलेलं आहे. आमच्या मिस्टरांनी रावसाहेब थोरात यांनी काढलेलं पण येते, पण ते परत वारंवार करतात, हे करतात. तर ह्याच्यामुळं मच्छर वगैरे होतात जास्त. आमच्या दुकानाला पण ह्याच्यामुळं हे बसलेलं आहे. कोरोनाचा काळ होऊन गेला, पण त्याच्या ह्या पत्र्याच्या शेडमुळं दुकानात आमचा धंदा पण होत नाही. हे पत्र्याचं शेड लावल्यामुळं गिऱ्हाईक पण हे झालेलं आहे. आणि मेन म्हणजे कचऱ्याची गाडी वगैरे येते, तर ही कचऱ्याची गाडी सकट जायला इथं रस्ता राहिलेला नाही. तसं जर पाहिलं तर खालून गाड्या येतात, वरून गाड्या येतात, कचऱ्याची गाडीमध्येच राहते. तर ह्याच्याविषयी काहीतरी केलं पाहिजे ना. हे कधी निघणार आहे आता तसंच पाहिलं तर. तर हे कोणी हे काढायला पाहिजे हे तसं पाहिलं तर. आणि आम्हाला खालच्या नागरिकांनी त्यांनी हे मिळून आमच्या रावसाहेब थोरात यांनी मिळून यांनी हे रस्ता केलेला आहे, हा विकास काम केलेलं आहे शिवाय रस्त्याचं, तरी पण हे काय
इथल्या स्थानिक नगरसेवकांनी काही या ठिकाणी विकास कामं केली आहेत का?
माझी स्थानिक नगरसेवकांनी विकास कामं केले का ते तुम्हाला माहीतच आहे काय केलेलं आणि काय नाही ते. पण ह्या रोडचं काम आमच्या रावसाहेब थोरात यांनी आणि खालच्या नागरिकांनी मिळून हे रोडचं काम केलेलं आहे. स्थानिक
विकास झाला का इथला रुपीनगरचा?
आता ते <laughs> विकास तुम्हाला माहिती झाला का नाही झाला, कसा झाला तर नाही झालेला.
तुम्ही नागरिक आहात, तुम्हाला माहिती आहे विकास झालाय का?
काय विकास झालेला आहे तसा जर पाहिलं तर काय विकास झालाय? कुठं फुटपाथ नाही आहे, काय नाही आहे. इथं टपरी लावून ठेवलेली आहे रस्ते. रात्रीचे 12-1 वाजता पोरं राहतात, पोलिसांना विचारा, पोलिसांच्या गाड्या येतात इथं, लघवी वगैरे करतात तिकडे पाठीमागं. आम्ही बायांनी कसं राहायचं? आज एवढ्या मुली आहेत आमच्या शेजारी पाजारी सकट, त्यांनी कसं वावरायचं सांगा तुम्ही. 12 आणि 1 वाजूस्तोवर इथं हे राहतात, पोरं राहतात, दारू पितात, हे करतात, सिगरेट पण पितात. कसं करायचं आता तुम्ही सांगा. हे लवकरात लवकर निघालं पाहिजे, हे याच्यावर कारवाई करा काही ना काही ना.
प्रभाग क्रमांक 1 येथील आज आपण चिखली गावठाण, सोनोने वस्ती, मोरे वस्ती आज या ठिकाणी जे आहे ते या प्रभागातील आपण समस्येचा जो आहे तो आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. पण आम्ही नागरिकांशी जेव्हा आम्ही संवाद साधला या ठिकाणी जो आहे तो प्रभागामधला जो आहे तो विकास झालेलाच नाही. अशा प्रकारे जे आहे ते नागरिक या ठिकाणी आपलं मत मांडताना आपल्याला पाहायला मिळून येत आले आहेत. जे काही महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीची सत्ता होती गेलेल्या काही 5 वर्षामध्ये, त्यावेळेस त्यांनी कुठल्याही प्रकारचं कामकाज केलेलं नसलेलं या ठिकाणी त्यांनी या आपल्या मुलाखतीमध्ये जे आहे ते या ठिकाणी म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळून येत आहे.
तसेच आपला आवाज याच घटनेवरती आधारित आहे की या सर्व समस्या आम्ही आपल्या जनतेसमोर मांडण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे. दररोज अशाच एका नवीन प्रभागात आपण भेटणार आहोत. नवीन एका प्रभागातील अशा समस्या ज्या आहेत आपण जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. भानुदास हिवराळेसह विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.